श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त. स्वामी कृपा या चॅनेलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. होळीच्या दिवशी एक नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय आज आपण बघूयात. त्या उपायामुळे सर्व कामात भरपूर यश प्राप्त होते. जर डोक्यावर खूप सारे कर्ज असेल, खूप सारी संकटे असतील तर ते निघून जातात. गरिबी असेल ती नाहीशी होते. होळीला कोणकोणते उपाय केले पाहिजे जे आपल्यासाठी शुभ ठरतील हे आज आपण जाणून घेऊ. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. जर घरात बंद पडलेली उपकरणे असतील, खराब वस्तू असतील, जुन्या चपला आहेत, हे सर्व फेकून द्यावे. त्यामुळे घरातील अलक्ष्मी दूर होण्यास मदत होते. घरात संपत्ती येऊ लागते. घरातील लहान मुलांसाठी काळ्या तिळेने नजर काढून ते तीळ होळीमध्ये टाकून द्यावे. त्यामुळे त्यांच्यासोबती जी वाईट शक्ती असते ती नाश होते. आणि शेवटचा महत्त्वाची गोष्ट म्हणजे कर्जमुक्ती, गरिबी दूर होणे. त्यासाठी शेंडी असलेला एक नारळ घ्यावा. त्याची शेंडी आपल्या बाजूला करून घरातील जे देव आहेत त्यांच्यासमोर तो नारळ ठेवावा व नृसिंह ऋणमोचन स्तोत्र 21 वेळा वाचावे. तो नारळ नंतर होळीमध्ये अर्पण करावा. त्यामुळे कर्ज कमी होण्यास मदत होते. हा उपाय खूप प्रभावी ठरतो. जे काही संकटे असतात ती कमी होतात. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. बोला श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त.